नायलॉन मांजेची विक्री करत असल्याचे निदर्शनास आले आहे बुधवारी दिनांक अकरा रोजी अंबड पोलीस ठाण्याच्या पुढे शोध पथकाच्या वतीने या संदर्भात छापेमारी करत एका विक्रेत्यास ताब्यात घेतली असून त्याच्याकडून नायलॉन मांजाचे तब्बल तीसहून अधिक पोलिसांनी हस्तगत केले आहेत पतंग उडवताना वापरण्यात येणाऱ्या घातक अशा नायलॉन मांजा विक्री करण्यास व बंदी असतानाही नाशिकसह अंबड भागात विक्रेते सर्रासपणे नायलॉन मांजा विक्री करत असल्याचे निदर्शनास आले आहे खबरदार या पुढील काळातही नायलॉन मांजा विक्री व साठवणूक कराल तर जेलची हवा खाल असा इशारा अंबड पोलीस ठाण्याच्या वतीने देण्यात आला आहे याबाबत या पोलिसांनी सांगितले की अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही काही विक्रेत्यांच्या दुकानावर नायलॉन मांजा विक्री होत असल्याची माहिती अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांना मिळाले होते त्यानुसार त्यांनी अंबड पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे प्रमुख झनकसिंग गुणावत यांच्या टीमने बुधवारी सायंकाळी मोरवाडी गावात पाण्याच्या टाकीजवळ पाहणी केली असता नायलॉन मांजा विक्री होत असल्याची माहिती मिळाली त्यानुसार त्यांनी अलबक्ष नईम शेख यास विनापरवाना नायलॉन मांजा विक्री करत असल्याचे दिसून आले त्यास ताब्यात घेतले असता त्याच्याकडून मांजाचे तीस गट्टू हस्तगत गट करण्यात आले सदरची कारवाई ही गुन्हे पथकाचे पोलीस उपनिरीक्षक जनक सिंग तसेच किरण राठोड घनश्याम भुये संदीप भुरे यांच्या पथकाने केली आहे काल दिनांक अकरा बारा दोन हजार आंबड पोलीस ठाण्याचे डीबी पथकाचे पी एस आय पण आहोत साहेब शिरसाट साहेब आणि आम्हाला गुप्त माहिती मिळाली की किसन हा नायलॉन माझ्याची छोप्या पद्धतीने विक्री करत आहे तर आपण त्या बातमीची खात्री केली आणि बीबी पथकाचा स्टाफ बनवून आपण छापा मारला तर जवळपास आपल्याकडे नायलॉन माझ्यातील तीस डप्टो आपल्याला मिळून आले त्याच्यामध्ये तर आपण त्याला ता ताब्यात घेऊन नाव करून ते गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढे विचारपूर चालू आहे की हा एवढ्या मोठ्या प्रमाण तुम्ही नयलॉन माझ्यामधून आला आहे तर यामध्ये नागरिकांना एक आवाहन करतो आम्ही की आपण देखील असं न माझे असतील तर ते विकत घेऊ नका कारण सध्या पर्यावरणाच्या दृष्टीने आणि मानवी आरोग्याच्या दृष्टीने ते अतिशय हानिकारक आहे कारण मोटरसायकलवर भंजा जात असताना ते पतंगाचं मांजर तो गळ्यामध्ये अडकून बऱ्याच लोकांचे प्राण गेलेले आहेत किंवा जखमी होत आहेत आणि पक्षी देखील त्याचे पंख वगैरे याच्याने कट होत आहेत तर हा अतिशय मानवता आणि पर्यावरणाच्या दृष्टीने गंभीर असा गुन्हा आहे त्यामुळे आपल्या लहान मुलांना सांगा जाणते असाणतेपणे त्यांच्याकडनं जा तो नाही माझ्याची खरेदी होते परंतु तुमचा जो आनंद आहे त्या तुमच्या आनंदामुळे दुसऱ्याकडून जीव जाऊ शकतो म्हणून आपण अंबड परिसर आणि इतर ठिकाणी जे काही मान्यवर नागरिक आहेत त्यांना कळकळीची विनंती आहे आणि नाशिक शहराचे मान्य पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब मी पहिल्यापासूनच याकरिता मुलांमध्ये प्रबोधन करण्याकरता आणि जे कोणी वारंवार सांगून ऐकत असेल त्यांच्याकरणा करण्या कारवाई करण्याकरता आम्हाला आदेशित केले तर आम्ही यापुढे देखील नारायण भाजीची विक्री करताना कोणी दिसेल तर आम्ही कठोर कारवाई करणार आहोत आणि मुलांना पण आम्ही मैतानाचं प्रबोधन करणार आहोत तर याच्यामुळे जे अभागी लोक आहेत ज्याचं विनाकारण त्याचे जीव जाऊ शकतो तर तो जीव वाचवू शकतो आपण याच्यातून त्यात कोणीही नव भाजी खरेदी करू नका आणि रस्त्यात पतंग उडू नका घच्चीवर पतंग उडू नका इलेक्ट्रिकच्या तारा असतात त्या अडकून अपघात होऊ शकतात तर आपण आनंद साजरा करताना सु सुरक्षा आणि पर्यावरणाची